किती सोपं औषध आहे महाराज, कुठे विकत आणायची गरजच नाही ना, स्वयंभू औषध आहे भक्ती आणि नाम. तुम्ही कोणत्याही देवाची भक्ती करा ना, नवविध भक्ती सांगितलेलं आहे. नवविध भक्तीपैकी कोणती भक्ती करा तुम्ही, जी आवडेल ती करा. विठाला विठाला विठाला. आणि त्या भक्तीतला जो सार आहे ते नाम आहे. काय आहे? नाम. आता नाम म्हणजे काय समजावून घ्या. गुरुकडून, सद्गुरूकडून आपल्यापर्यंत आलेलं नाम. मी आळंदीला असताना भगवानगडाचे मठाधिपती नामदेव महाराज शास्त्री त्यांनी मुलाप्रमाणे माझा सांभाळ केला. मुलाप्रमाणे गडावरचे महाराज नामदेव महाराज शास्त्री पूर्णपणे माझा खर्च त्यांनी केला. तर माझं शिक्षणाचा जर तुम्ही विचार केला तर माझ्या इतका शिकलेला कोणीच नाही. आणि आमचे गुरुवर्य नामदेव महाराज त्यांच्या संग मी कीर्तनाला जायचो, तर ते कीर्तनातून सांगत होते समाजाला की आमच्या पारखे महाराजां इतका शिकलेला एकही महाराष्ट्रात माणूस नाही किंवा मुलगा नाही. मग लोक विचारायचे, एवढं शिक्षण झालं काय तुमच्या महाराजांचं? मग महाराज सांगायचे, BA बेकार, MA मोकार, चौथीत नापास. विठाला विठाला. याच्या पुढे जाऊन सांगतो तुम्हाला, नामदेव महाराजांनी मला संत शिकवायला घेतलं. संताच्या आईनं चौथी शिक्षण म्हटलं, काय चौथी शिक्षणामध्ये काय बोलणार आहे तुम्ही? नामदेव महाराज म्हटले, तुम्ही असं करा, इथे एक अजान वृक्ष आहे, त्या वृक्षाखाली फक्त ज्ञानेश्वरी घ्या आणि पहिल्यापासून ओम नमो जी अध्याय वेद प्रतिपाद्याय तिथून सुरुवात केली. 8 नुसतं बोट ठेवायचं. तुम्हाला सांगतो, पूर्णपणे ग्रंथाचं पारायण करून घेतलं आणि मग नामदेव महाराजांनी मला संता द्यायला सुरुवात केली. 9वा आणि 12वा अध्याय, 2 अध्यायाची संता झाली. पण केव्हा पारायण झाल्यानंतर ते ज्ञान पैगा बरवे जरी मने यथे अनावे श्री संतया भजावे सर्वस्वशी. जर संतांचा आशीर्वाद असेल ना महाराज, ज्याचा गुरु पक्का त्याला कशाचा धोका. विठाला
विठाला विठाला.
भगवान बाबा जर नदीमध्ये गंगेमध्ये जर बसले तर रुमाल टाकायचे, ज्ञानेश्वरी मांडीवर घ्यायची. सद्गुरू नारायणगिरीजी महाराज पुढं चालायचे आणि गाडी त्यांच्या मागं पळायची. आता पळती कोणा मागं? टाकावर पाणी घ्यावर गाडी चालवा, चालणार नाही. विठाला
विठाला विठाला.
जगद्गुरु तुकाराम महाराज सांगतात, मी मरणावर विजय मिळवला याचं कारण एकच आहे, माझ्याकडं नाम आणि भक्ती आहे, याचा मी सांभाळ केला. आपण काय करतो महाराज, आपल्याकडं सारं आहे, आहे का नाही? तुम्ही कोणताही अभंग म्हणा, जगद्गुरु तुकाराम महाराजांचा म्हणा, नामदेव महाराजांचा म्हणा, तरी ते नाम आहे, काय ते, पण आपण त्याचा सांभाळ नीट करत नाही, म्हणून आपण आपरे पडतो कुठंतरी. विठाला विठाला. तुकाराम बाबांनी जर तुकाराम बाबांच्या जीवनामध्ये परमार्थ केलेला आहे, मग मृत्यू का? तुम्ही परमार्थ करा. परमार्थाने काय होतं माहिती आहे का? हानीती मारिती जोडीती निष्ठूर, येमाचे किंकर बहुसाला. यम राजाचा मार वाचतो. काय होतो? यम राजाचा मार वाचतो. एवढी ताकद या नामामध्ये. विठाला विठाला
विठाला.
कैलासवासी तुकाराम बाबा आपल्यातून गेले म्हणजे झालं काय? काड्या मुलाचा पिंजरा गेला टमाटर गोबाई साविला. पिंजरा मोडून गेला, रागुडून गेला.
पोपट उडून गेला.